केंद्र शासनाविरोधात घोषणाबाजी करीत चिखलदरा तालुका काँग्रेस कमिटी व मेळघाट विधानसभा युवक काँग्रेसच्या सायकल मोर्चा चिखलदरा तहसील कार्यालयावर धडकला. मोदी सरकार हे इंग्रज राजवटीपेक्षा जुलमी व अत्याचारी आहे. पेट्रोल, डिझेल व एल पी जी गॅसचे भाव गगनला भिडवून सर्वसामान्यांना देखील आर्थिक संकटात या केंद्र सरकारने टाकले आहे. नरेंद्र मोदी यांनी देशामध्ये अच्छे दिन येणार असल्याचे आमिष दाखवून व तमाम देशवासियांची दिशाभूल करून देशात सत्ता स्थापन केली, परंतु सत्ता स्थापनेनंतर खऱ्या अर्थाने या देशवासियांना खराब दिवसाचे अनुभव यायला लागले आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाचे दर नीचांक पातळीवर असताना मोदी सरकार भरमसाठ कर लावून लूट करत आहे. तसेच पेट्रोल डिझेलवरील करामधून मागील सात वर्षात तब्बल बावीस लाख कोटी रुपयांची नफाखोरी केली आहे. अशा कठीण परिस्थितीत काँग्रेस या देशवासियांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असून यावेळी केंद्र शासनाशी लढा देऊन सतत आंदोलन करत आहे. ही महागाई कमी करण्यासाठी चिखलदरा तालुका काँग्रेस कमिटी ग्रामीण व मेळघाट विधानसभा युवक काँग्रेसच्या वतीने बुधवारी सायकल यात्रा काढून व स्वाक्षरी मोहीम आंदोलन करून केंद्र शासनाचा निषेध व्यक्त केला. समाज कल्याण सभापती दयाराम काळे, संजय बेलकर, उपाध्यक्ष चिखलदरा तालुका काँग्रेस कमिटी राहुल येवले, महासचिव Maharashtra प्रदेश युवक काँग्रेस लीला मरसकोल्हे, तालुका अध्यक्ष चिखलदरा तालुका काँग्रेस कमिटी सहदेव बेलकर, तालुका काँग्रेस कमिटी S C cell Rajesh Manglekar, उपसभापती पंचायत समिती चिखलदरा यशवंत काळे, अध्यक्ष मेळघाट युवक काँग्रेस पियुष मालवीय, मेळघाट युवक काँग्रेस रवींद्र झाडखंडे, मेळघाट युवक काँग्रेस तुषार गायन, जयकुमार मिश्रीलाल झाडखंडे व काँग्रेसचे कार्यकर्ते स्वर्गीय मिश्रीलाल झाडखंडे समर्थक व मित्र परिवार उपस्थित होते. मारुती पाटणकर, Vidarbha न्यूज, चिखलदरा.